कधी तुम्ही विचार केला का की काही देश खूप श्रीमंत का असतात आणि काही ठिकाणी लोकांना अजूनही सरकारकडून राशन घ्यावं लागतं? हे सगळं देश चालवणाऱ्या अर्थव्यवस्थेच्या प्रकारावर अवलंबून असतं. आज आपण बघणार आहोत अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार, पण इतक्या सोप्या भाषेत की तुम्ही पुढच्या वेळी कोणालाही हे समजावू शकता. एक, भांडवलशाही अर्थव्यवस्था, capitalist economy. समजून घ्या असं, तुमचं स्वतःचं दुकान आहे, तुम्हीच माल घेता, विकता आणि किती भाव लावायचा हेही ठरवता. जास्त चांगला माल विकला तर जास्त पैसे मिळणार. स्पर्धा आहे, पण संधीही भरपूर आहेत. उदाहरण, अमेरिका. तिथे ॲमेझॉन, ॲपल, गुगल या कंपन्या खाजगी लोकांच्या आहेत. सरकार त्यात फारसा हस्तक्षेप करत नाही. उद्देश नफा कमवणं. यामध्ये लोक नवीन कल्पना आणतात, मोठं होतात, पण गरीब लोकांसाठी काही वेळा कठीण असतं, कारण सगळं विकत घ्यावं लागतं.
2.
समाजवादी अर्थव्यवस्था, socialist economy. समजा तुमचं दुकान नाही, पण सरकारनेच सगळं दुकान चालवलं. म्हणजे शाळा, हॉस्पिटल, उद्योगधंदे हे सगळं सरकारचं. उद्देश सगळ्यांना सारख्या संधी मिळाव्यात. कुणी जास्त श्रीमंत, कुणी खूप गरीब असं नको. उदाहरण, चीन आणि रशिया. तिथे सरकार ठरवतं की कुणी काय काम करणार, पगार किती मिळणार आणि वस्तू कुठे विकायच्या. थोडक्यात सरकारचा पूर्ण ताबा. याचा फायदा, गरिबांना मदत मिळते, पण तोटाही आहे. नवीन कल्पना मोकळेपणाने लागू करता येत नाहीत. 3. मिश्र अर्थव्यवस्था, mixed economy. आता येतो आपला भारत. इथे सरकार आणि खाजगी लोक दोघंही मिळून देश चालवतात. उदाहरण, तुमचं स्वतःचं दुकान चालवू शकता, पण सरकारचं दुकानही बाजूलाच आहे. म्हणजेच तुम्हाला सरकारी शाळाही मिळते आणि खाजगी शाळाही. ओला चालते, पण ST बसही आहे. उदाहरण, भारत, स्वीडन, UK. उद्देश लोकांनी पैसे कमवावेत, पण समाजाचंही भलं व्हावं. ही अर्थव्यवस्था म्हणजे ताटातली भाजी आणि हॉटेलची भाजी दोन्ही एकत्र.
तर आता तुम्हाला प्रश्न,
तुम्हाला कोणती अर्थव्यवस्था आवडली? सगळं खाजगी हवंय की सगळं सरकारी? का दोघांचं थोडं थोडं मिळून? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले इतर व्हिडिओज नक्की बघा. पुन्हा भेटूया एका अशाच ज्ञानवर्धक आणि मजेशीर व्हिडिओसह.